मंडळी, येत्या आषाढी एकादशीला पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेण्यासारखं सुख दुसरं कशातच नाही. परंतु प्रत्येकालाच हे जमेल हेही नाही. त्यामुळे पूजाविधी घरच्या घरी कशी करावी हे मी माझ्या व्हिडिओमार्फत आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझा संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. येत्या 6 जूनला आषाढी एकादशी आहे आणि पूजा करून त्या पूजेचं समाधान आणि पुण्य तुम्हाला घरच्या घरी कसं मिळावं हे या व्हिडिओमधून तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. राम कृष्ण हरी विठ्ठल राम कृष्ण हरी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्लॉग, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. उद्या आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्त मी ही पूजा केलेली आहे. म्हणजे कशी पूजा करायची आणि मी नवीन तुळस आणली तिचीही पूजा कशी करायची ती सर्व पूजाविधी आज मी ह्या व्लॉगमार्फत तुम्हाला कळवणार आहे, तुम्हाला माहिती पोहोचवणार आहे. तर काही चुकलं माकलं असेल तर माफ करा, कमेंट थ्रू मला काही चुकलं असेल तर नक्कीच समजावून सांगा. माझी सर्वप्रथम पहिलीच पूजा आहे जी मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे, तर नक्कीच मला प्रतिसाद चांगला द्या आणि माझं काही चुकलं असेल तर मला नक्कीच माफ करा. तर चला आपण सर्वप्रथम पूजाविधीला सुरू करूया आणि कशी पूजा करायची ते बघूया.
मंडळी, ज्या जागेवर आपण पूजाविधी करणार आहोत त्या जागेवर आधी गोमूत्र शिंपडून सर्व जागा शुचिर्भूत करून घ्या. त्यानंतर गंगाजल शिंपडून ती जागा पवित्र करून घ्या. कोणतीही पूजा करताना आपण गणपती बाप्पांची पूजा करतो, त्यामुळे आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया, जेणेकरून ती जागा हा तेजोमय होऊन जाईल. त्यासाठी मी एक आसन ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता मी एक सुंदर असं आसन ठेवलेलं आहे. त्याच्यावर हळदी कुंकू आणि अक्षदा वाहिल्या आहेत व त्यावर आपण ठेवणार आहोत दिवा. ओके, दिवा तिळाचा दिवा लावला तरी चालेल, तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल, तुपाचा दिवा लावला तरी चालेल. मी तुपाचा दिवा लावलेला आहे आणि छान असं प्रज्वलित करून घेणार आहे, जेणेकरून वातावरण आणि मन खूप प्रसन्न होणार आहे. मग मी धूप अगरबत्तीही लावणार आहे, जेणेकरून सगळीकडे वातावरण अगदीच प्रज्वलित होणार आहे. तुम्ही बघू शकता मी आता धूप लावत आहे आणि ती धूप मी मागच्या साईडला ठेवून देणार आहे, जेणेकरून व्यवस्थित पूजा आपली झाली पाहिजे. चला तर आता आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण घेणार आहोत एक डिश. मी एक काचेची प्लेट घेतलेली आहे आणि त्या काचेच्या प्लेटवर मी हळदी कुंकू आणि अक्षता वाहणार आहेत.
आणि त्यावर आपण सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तीही ठेवू शकता, पण मी सुपारी घेऊन त्याची पूजा करून घेणार आहे. त्यानंतर मी कोमट पाणी घेतलेलं आहे आणि सुपारीवर 3 वेळाच म्हणजे गणपती बाप्पांच्या नावाने जी आपण सुपारी घेतलेली आहे त्याच्यावर ते कोमट पाणी मी 3 वेळा सोडलेलं आहे. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे पंचामृत. पंचामृतही आपण तसंच करायचं आहे, 3 वेळा पंचामृत त्या सुपारीवर सोडायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर सुपारी आपण स्वच्छ हाताने धुवून घ्यायची आहे. त्याआधी आपण एक आसन ठेवायचं आहे. त्या आसनावर आपण हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. त्याआधी सर्वप्रथम आपण ती जी सुपारी घेतलेली आहे ती परत स्वच्छ करून घ्यायची आहे कोमट पाण्याने. ठीक आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ती सुपारी स्वच्छ करत आहे आणि एका चांगल्या स्वच्छ केलेल्या कपड्याने आपण ती सुपारी पुसून घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ते आसन मध्यभागी घ्यायचं आहे आणि त्या आसनावर आपण हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. तुम्ही बघू शकता. आणि मनातल्या मनात आपण नामस्मरणही करायचं आहे. जेव्हा आपण ही पूजाविधी करत असतो तेव्हा आपण मनातल्या मनात नामस्मरण करू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवा. आता गणपती बाप्पांची मी पूजा करते ते श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं म्हणणार आहे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर ती सुपारी मी त्या हळदी कुंकू आणि अक्षता वाहिल्या त्या जागेवर ठेवलेली आहे व सुपारीवरही आपण म्हणजेच गणपती बाप्पांवर आपण हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि वस्त्र घालून घ्यायचे आहेत गणपती बाप्पांना. ठीक आहे. आणि तुमच्याकडे जर एखादं सफेद फूल असेल तर सफेद फूल किंवा कोणत्याही रंगाचं फूल असेल तर ते तुम्ही गणपती बाप्पांना वाहू शकता. दुर्वाही ठेवू शकता व श्री गणेशाय नमः म्हणून आपण ही पूजा पूर्ण करायची आहे, म्हणजेच गणपती बाप्पांची पूजा पूर्ण करायची. नंतर ते आसन घेऊन आपण एक साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण एखादं तामण घेऊ शकतो किंवा एखादी डिश घेऊ शकतो किंवा एखादं ताट घेऊ शकतो. मी एक नवीन कोरं ताट घेतलेलं आहे. माझ्याकडे तामण नव्हतं म्हणून मी एक नवीन कोरं ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटावर आपण हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायचं आहे, कारण की इथे आपण श्री भगवान विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती आपण तिथे ठेवणार आहोत, त्यामुळे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. व विठ्ठल रखुमाईची मूर्ती मी तिथे स्थापना केलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी जे कोमट पाणी आहे त्याने विठ्ठलाला 3 वेळा ते पाणी सोडलेलं आहे विठ्ठलाच्या वरून आणि रखुमाईवरूनही मी 3 वेळा ते पाणी सोडून त्यांचा अभिषेक केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जे पंचामृत तयार केलेलं आहे ते पंचामृतही विठ्ठलावर आणि रखुमाईवर सोडायचं आहे 3-3 वेळा. मी 3-4 वेळा दोघांवरही ते विठ्ठलावर आणि रखुमाईवर अभिषेक पंचामृताचा केलेला आहे. आणि तो अभिषेक करता करता मी जोरजोरात म्हणजेच अगदीच घरात आपला आवाज घुमेल इतक्या आवाजात मी ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हे नामस्मरण करत होती. तसंच ही पूजाविधी करत असताना आपण आपली पूजा मनोभावे करत आहोत याकडेही लक्ष द्यावे. कुठेही मन विचलित होऊन देऊ नये. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं नामस्मरण आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. व जे मी पंचामृत विठ्ठलाला अर्पण केलेलं आहे
त्या पंचामृताने विठ्ठल रखुमाईला संपूर्ण स्नान घालायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी त्यांना छान स्नान घालत आहे आणि माझ्या मुखातून ओम नमो भगवते वासुदेवाय हे नामस्मरण होते.
ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर पुन्हा कोमट पाण्याने विठ्ठलाच्या आणि रखुमाईच्या मूर्तीवर ते पाणी अर्पण करायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि मूर्ती व्यवस्थित आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. नंतर ती जे आपला पिवळा कपडा होता, जे वस्त्र होतं, तो आपण साईडला करायचा आहे आणि एक स्वच्छ आणि सुंदर असं वस्त्र तिथे आपण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता. तोपर्यंत मी साईडला ते ताट, ते तामण जे होतं, जे ताट होतं ते मी साईडला घेतलं आणि विठ्ठल आणि रखुमाईची मूर्ती पूर्णपणे क्लीन करून छान स्वच्छ कपड्याने क्लीन करून घेतलेली आहे, व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता काही वेळातच आपण त्याची म्हणजे विठ्ठलाची आणि रखुमाईची स्थापना करणार आहोत. त्याआधी मी सुंदर अशी स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि स्वस्तिकावर आपण हळदी कुंकू आणि अक्षता आणि फूल हेही वाहून घ्यायचं आहे, कारण की ह्या जागेवर आपले विठ्ठल, आपली रखुमाई बसणार आहेत, त्यामुळे त्या जागेवर रांगोळी झालीच पाहिजे. आता मी स्वस्तिक कंप्लीट झाल्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू आणि अक्षता फूल घालून त्याच्यावर आसन ठेवणार आहे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. मी सुंदर असं आसन ठेवलेलं आहे आणि त्या आसनावरही मी हळदी कुंकू आणि अक्षता पुन्हा वाहिल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एखादं फुलही आपण ठेवू शकता आणि मी फुलही ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी तिथे एक छोटासा असा चौरंग ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता, ज्याच्यावर आपली रखुमाई आणि विठ्ठल आसनस्थ होणार आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. नंतर मी विठ्ठलाला आणि रखुमाईला चंदनाचा टिळा लावून घेणार आहे आणि त्यावर आपण केशर अष्टगंध हेही लावणार आहोत. तुम्ही लावलात तरी चालेल, असेल तरी चालेल, नसेल तरीही चालेल, पण जर तुमच्याकडे असेल तर नक्की लावा. खूप समाधान आणि खूप सुंदर असं रूप आपल्याला विठ्ठलाचं बघायला मिळणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. रखुमाईला हळदी कुंकूचा मान मी दिलेला आहे आणि विठ्ठलाला फक्त हळद लावलेली आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. दोघांवरही मी अक्षता सोडलेल्या आहेत, वाहिलेल्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर मी वस्त्र परिधान केलेले आहेत विठ्ठलाला आणि रखुमाईलाही. कापसाचं वस्त्र बनवलेलं आहे मी हळदी कुंकू लावून, ते दोघांनाही मी अर्पण केलेलं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर दोघांनाही मी तुळशीच्या माळा बनवल्या आहेत. स्वतःच्या हाताने मी तुळशीच्या माळा बनवलेल्या आहेत. पण तुळस ही रात्रीची तोडू नये व स्त्रियांनीही तोडू नये, त्यामुळे मी जेव्हा फुलं आणली तिथूनच मी सुट्टी तुळस विकत घेऊन आली आणि त्याच्या मी स्वतःहून माळा बनवून विठ्ठलाने रखुमाईला अर्पण केलेल्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. विठ्ठल आणि रखुमाईला मी एक एक फूल अर्पण केलेलं आहे. मी गोंड्याचं केशरी रंगाचं फूल अर्पण केलेलं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. तसेच आपण जे दीप प्रज्वलित केलेलं आहे तिकडेही आपण फूल दाखवायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. तसंच पानाचा विड्याचा आपण घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर पैसा ठेवलेला आहे आणि एक सुपारी ठेवलेली आहे.
तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने पानाचा विडा, सुपारी आणि एक पैसा ठेवलेला आहे. त्याच्यावर पण हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तिथे एक श्रीफळ ठेवायचं आहे आणि श्रीफळालाही आपण हळदी कुंकू अक्षता ठेवायचे आहेत आणि एक एक फूल अर्पण करायचे आहे. जे आपले कुळदैवत आहेत किंवा ज्या देवाला आपण मनापासून मानतो त्यांचं स्मरण करून आपण हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे श्रीफळावर. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने वाहिलेलं आहे, अक्षता वाहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक एक फूल श्रीफळावर आणि विड्यावर ठेवलेलं आहे व ज्या देवाला आपण मानतो किंवा जे आपले कुळदैवत आहे त्यांचं स्मरण करायचं आहे व त्यांचं नाव घेऊन आपण नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आता आपण करणार आहोत तुळशीची पूजा. त्यासाठी आपल्याला तुळशीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अक्षताही व्हायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला नामस्मरण करून वस्त्र अर्पण करायचं आहे. भगवान पांडुरंगाला, श्री विष्णूला तुळस खूप प्रिय, त्यामुळे आज विठ्ठलाला तुळशीची माळा घालतात आणि तुळशीची पूजाही करतात. ओम नमो भगवते वासुदेवाय. मी ओटीचं सामान घेतलेलं आहे आणि 5 वेळा जशी सवाष्णींची ओटी भरतात तशीच तुळशीची ओटी भरलेली आहे व त्यावर हळदी कुंकू आणि अक्षता वाहिलेले आहेत. एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि त्यानंतर तुळशीला चुनरी अर्पण करायची आहे व ती जशी अखंड सौभाग्यवती होती तसंच मला ठेव असं नामस्मरण करायची, अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यासाठी पाण्याचा चौरंग करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचं चौकट केल्यानंतर तिथे आपण एखादं फळ ठेवू शकतो किंवा जर तुम्ही काही घरात प्रसादी बनवली असेल तीही ठेवू शकता. मी दूध साखरेचा आणि एखाद्या फळाचं म्हणजे डाळिंब हे ठेवलेलं आहे आणि नामस्मरण केलेलं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. माझ्याकडे जेवढे तुळशीची पानं उरली होती तेवढ्या सगळ्या तुळशीची पानं मी विठ्ठलाच्या पायावर ठेवलेली, अर्पण केलेली आहेत, रखुमाईच्या पायावर अर्पण केलेली आहेत व माझं कंटिन्यू नामस्मरण चालू होतं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्ही 101 तुळशीची पानं अर्पण केलीत तरी चालेल, 1001 तुळशीची पानं अर्पण केली तरीही चालेल.
जेव्हा आपण पूजाविधी करत असू तेव्हा सहस्रनामावली लावली तरी चालेल. यूट्यूबवर तुम्ही सहस्रनामावली लावली तरी चालेल व जेव्हा तुम्ही तुळशीची पानं अर्पण करणार आहात तेव्हाही सहस्रनामावली लावली आणि ती तुळशीची पानं अर्पण केली तर त्यासारखं पुण्य ते काय. त्यानंतर मी अगरबत्ती दाखवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. व आपण आरती, विठ्ठलाची आरती करू शकता, त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आरती करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी निर्जळी उपवास करतात, त्यामुळे तुळशीला पाणी व्हायचं नाही, त्या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. तुम्ही पूजा करताना मला बघितलात, मी तुळशीला पाणी घातलेलं नाही, फक्त हळदी कुंकू आणि अक्षता वाहिलेल्या आहेत, फूल वाहिलेलं आहे, तिची ओटी भरलेली आहे, पण मी पाणी तिला घातलं नव्हतं. त्यामुळे तुळशीला पाणी घालायचं नाही, कारण की त्या दिवशी निर्जळी उपवास करतात.
श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. अशा रीतीने माझी संपूर्ण पूजाविधी झालेली आहे आणि खूप प्रसन्न वाटलं. प्रत्येक विधी करताना खूप प्रसन्न वाटत होतं. जर तुम्हाला ही माझी पूजाविधी आवडली असेल तर नक्की कमेंट थ्रू मला कळवा आणि येत्या आषाढी एकादशीला म्हणजेच उद्या ही संपूर्ण पूजा करा, तुळशीचीही पूजा करा, पण तुळशीला पाणी घालू नका, कारण मी तुम्हाला आधी सांगितलंच आहे का तुळशीला पाणी घालू नये. आणि संपूर्ण पूजा करा, नैवेद्य दाखवा. आणि जर तुम्हाला ही माझी पूजाविधी आवडली असेल, माझं चॅनल आवडलं असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा आणि मला भरपूर प्रतिसाद द्या. रामकृष्ण हरी. पांडुरंग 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 पांडुरंग, विठ्ठल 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 विठ्ठल. रामकृष्ण हरी.